हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Healing Power Tip चॅनलला तुम्ही जीवन जगण्याची कला या व्हिडिओला खूप खूप प्रेम दिलं, त्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देते, तुमचे आभार मानते. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण जीवन जगण्याची कला भाग चौथा घेणार आहोत. कारण जीवन काय खूप छोटं नाही आहे, म्हणजे असं त्याच्यावर खूप बोलायसारखं ते एका भागात पूर्ण होणं शक्य नाही. आणि जसे जसे मी भाग सांगेल आणि जसं जसं तुम्ही ऐकाल तसं तुमच्या जीवनामध्ये पण बदल घडवून येईल, ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर आता आपण चौथ्या भागामध्ये बघणार आहोत की जीवन जगताना कधी पण आजचा दिवस जगा, आजचा दिवस शेवटचा म्हणून जगा. आणि आजचा दिवस जगत असताना आनंद हा सर्वात आपल्या जीवनातील मोठा घटक आहे आणि तोच आपण उपभोगायचा आहे. आता हे जीवन जगताना कधी पण भूतकाळ कधी आणायचं नाही मनामध्ये, भूतकाळात कधी रमायचंच नाही आणि भविष्यात भविष्यकाळात पण रमायचं नाही. भविष्यकाळ आणि भूतकाळ, भूतकाळ होऊन गेलेला असतो आणि भविष्यात होणाऱ्या गोष्टी असतात, तर त्याच्यावर एवढा फोकस नाही द्यायचा. फोकस आपल्याला आत्ताच, आत्ता काय करतो या क्षणात आपण त्याच्यावर करायचं आहे. आणि स्वतःला आवडून घेणे आणि स्वतःवर प्रेम करणे आणि स्वतःची काळजी घेणे हे जीवनाचं अंतिम सत्य आहे. ज्यावेळेस तुमचं मन निर्वाणाकडे जातं, की शांतीच्या मार्गाकडे जातं, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या अंतःकरणात बदल झालेले घडून येत दिसतात. मग तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घेऊ लागतात आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला पावित्र्य दिसतं, पवित्रता दिसते. आता एक थोडी छोटीशी गोष्ट सांगते मी तुम्हाला, तुम्हाला लक्षात येईलच ती सुरुवात केल्यावरच. एक राजा असतो आणि त्या राजाच्या त्याच्या पत्नीवर खूप अतोनात प्रेम असतं आणि ती पत्नी कालांतराने आजारी पडते आणि तिचं निधन होतं. त्याच्यानंतर तो त्या पत्नीच्या स्मरणार्थ खूप मोठा एक महाल बांधतो तो महाल बांधायला त्याला पूर्ण व्हायला वीस ते बावीस वर्ष लागतात. इतकी लोकं तिथे काम करतात आणि तो महाल असा बांधतो की असा हे जगातलं सातवं आश्चर्य होईल झालं ते आता त्यांनी तो बांधला तो महाल. तर त्यांनी त्या कारागिरांना असं सांगितलं की असा बांधा का याच्या आधी पण हा झाला नाही असा आणि याच्यानंतर पण कोणी बांधणार नाही. तर तो म्हणजे रात्रीच्या चं चांद चंद्राच्या प्रकाशात पण चमचम करायला पाहिजे आणि उन्हात पण त्याचं वेगळंच चमचम दिसली पाहिजे, असा तो महाल बांधा. तुम्हाला लक्षात आलंच असेल मी कोणत्या महालाविषयी बोलते. तो ताजमहाल आहे. पण तो ताजमहाल त्यांनी कधी बांधला? स्मरणार्थ बांधला. तिने बघितलं का? नाही. त्याच्यामुळे. आणि तो महाल बांधल्यानंतर पण त्याला काय आनंद नाही घेता आला, त्याचा काही उपभोग नाही घेता आला. तो अश्रू ढाळत होता. आठ वर्षांनी त्याचा पण मृत्यू झाला. आठ वर्ष तो अश्रू ढाळत होता. मग मग सांगायचं माझं तात्पर्य हेच आहे की तुम्ही आज आज जगा आणि आजच्या गोष्टीवर जर तुम्ही जगलात, आजच्या याच्यात आनंद घेतला, कारण आजची गेलेली वेळ नाही येत परत. किती प्रयत्न करा तुम्ही, ती येत नाही. त्याच्यामुळे आता हे सांगते मी, ह्या कथा आहे, ह्या कथा आपल्या जीवनात खऱ्या होणार आहे का? नाही होणार. सूर्य कसा आहे? सूर्य एवढं जे सत्य असतं ना ते सूर्य इतकं स्वच्छ असतं. सूर्यामध्ये काही खोटं आहे का? नाही. तेवढं सत्य ख खरं असतं. त्याच्यामुळे सत्यता काय आहे ती ओळखा. छान जीवन जगा, छान आयुष्य जगा, उपभोग घ्या या जीवनाचा. आणि आपण कशाला आलो जन्मासाठी, जन्माला ह्या पृथ्वीवर आपल्याला जन्माला का घातलं? हे खूप अद्भुत आहे. याचा विचार करा आणि याच्या विचारामध्ये तल्लीन होऊन जा. नका बघू आजूबाजूला, नका आजूबाजूला बघितल्यानंतर हे होतं, मग नकाच बघू. मी तर म्हणाल आपल्या आतच डोकवा, आतच बघा. पहिल्यापासून मी तेच सांगते, शेवट पण मी तेच सांगणार. आपल्याच गुंगीत राहा, आपल्याच मस्तीत राहा. तुम्हाला जसं वाटतं तसं छान जगा, छान आयुष्य जगा. आणि आजचा हा चौथा भाग जीवन जगण्याची कला तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि याच्यानंतर पण मी तुम्हाला पुढचा भाग पण पाचवा घेऊन येईल आणि त्याच्यामध्ये अजून वेगळं काहीतरी सांगेल, अजून वेगळ्या गोष्टी सांगेल आणि ते तुमच्या जीवनामध्ये तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण हो अशी मी युनिव्हर्सला प्रार्थना करते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.